सोलापूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी गुन्हे शाखा सोलापूर शहराने अवैध शस्त्रधारकांवर करडी नजर ठेवली आहे. त्याचाच भाग म्हणून गुन्हे शाखेने मोठी व धक्कादायक कारवाई करत अवैध अग्निशस्त्र विक्रीसाठी आलेल्या तिघा आरोपींना रंगेहात अटक केली आहे. दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गुन्हे शाखेकडील पोलीस हवालदार संताजी रोकडे व पोलीस कॉन्स्टेबल भारत पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की डी आर एम रेल्वे कार्यालयाच्या बाजूला असलेल्या रेल्वे कॉलनीतील वॉल कंपाऊंड लगत मोकळ्या जागेत तीन इसम काळ्या रंगाच्या युनिकॉर्न मोटारसायकलवर थांबले असून त्यांच्या ताब्यात देशी बनावटीची पिस्टल आहेत व ती विक्री करण्याच्या उद्देशाने ते सोलापूर शहरात आले आहेत. सदर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांना कळविण्यात आली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व तपास पथकाने तात्काळ सापळा रचून नमूद ठिकाणी धाड टाकली. पोलिसांना पाहताच संशयास्पद हालचाल करणाऱ्या तिन्ही इसमांना शिताफीने ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेल्या आरोपींमध्ये कर्नाटक राज्यातील दोघे तर पुणे जिल्ह्यातील एक आरोपी असल्याचे उघड झाले. पंचासमक्ष अंगझडती दरम्यान दोन आरोपींकडे कमरेस खोचलेली दोन देशी बनावटीची पिस्टल व त्यांच्या खिशात आठ जिवंत काडतुसे आढळून आली. यासोबतच होंडा कंपनीची काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटारसायकलही जप्त करण्यात आली. चौकशीत आरोपींकडे कोणताही शस्त्र परवाना नसल्याचे स्पष्ट झाले असून निवडणूक काळात शस्त्रांची विक्री करून आर्थिक लाभ मिळवण्याचा त्यांचा डाव असल्याचे निष्पन्न झाले आहे. गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलिसांनी एकूण दोन लाख सोळा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून पुढील तपासात या अवैध शस्त्र पुरवठ्याच्या मागील साखळीचा शोध घेण्याचे काम सुरू आहे.
दिनांक अकरा एक दोन हजार सव्वीस रोजी सोलापूर शहर क्राईम ब्रांचच्या श्री संताजी रोकडे आणि श्री भरत पाटील यांना मिळाल्या गोपनीय माहितीनुसार अ, तीन आरोपी अ, माहे- अ, मोहम्मद रफिक अ, मनगोळी, राजा सौदागर, दोन्ही कर्नाटक बिजापूरचे राहणार आहे आणि तिसरी प्रदीप काळभोर हे लोणी काळभोर अ, पुणा जिल्ह्यात राहणार आहे. अशा तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून अ, दोन अ, ब- देशी कट्टा पिस्टल आणि आठ जिवंत काडतूस आणि एक मोटरसायकल अशा एकूण दोन लाख सोळा हजार किमतीच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये अ, भारतीय हत्यार कायदा तीन पच्चीस आणि अ, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे पैंतीस नुसार गुन्हे दाखल करण्यात आलेला आहे. त्या तिन्ही आरोपी विरुद्ध जुनी क्राईम रेकॉर्ड आहे आणि त्यांच्यावर आता पुढील चौकशी चालू आहे.